तर Shrinivas Pawar जे अजित पवार यांचे सख्खे भाऊ आहेत, त्यांनीच अगदी सडेतोड आक्रमकपणे अजितदादांवर कुठेतरी टीका केली आणि
हाच एक विषय आहे की Shrinivas Pawar अजित पवारांचे सख्खे लहान बंधू आहेत. ते जे काही बोलले आहेत ना, ते केवळ आपले काका म्हणून नाही, म्हणजे शरद पवारांच्या बाबतीत त्यांचे विरोधकही हे सांगतील की कुठे मरण झालं असेल तर पहिला जाणारा माणूस कोण असेल राज्यात तर ते शरद पवार आहेत. मला आठवतं आहे एकदा की RR Patil उर्फ आबा यांच्या अंत्यसंस्काराला मी पण गेलो होतो, कारण आबांसोबत आम्ही काही पत्रकार खूप अटॅच होतो आणि मग त्यांचं निधन झालं, त्यांना कॅन्सर झाला होता. RR Patil जेव्हा विधिमंडळात शेवटचं भाषण करून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायला गेले तेव्हाही तिथे जेव्हा ते विधानभवनातून जात होते आम्ही तिथे होतो आणि मग तिथे RR Patil आम्हाला असं म्हणाले की जरा दात दुखतायत, जरा दाताचं ट्रीटमेंट करायला मी चाललो. आणि तोवर कोणाला माहिती नव्हतं की RR पाटलांची प्रकृती ढासळते तर त्यांना कॅन्सरच आहे. ते गेलेत तिकडे, मग ॲडमिट झाले, मग हॉस्पिटलमध्ये त्यांची तब्येत खराब होत गेली. शरद पवारांना जेव्हा कळलं की RR पाटलांनी कॅन्सर लपवला आहे, तेव्हा त्यांनी हे बोलून दाखवलं होतं की मला एकदा जरी सांगितलं असतं ना की असं असं काही झालं आहे, सिम्पटम्स जेव्हा कळले, whatever the stage is, काय वाटेल ते केलं असतं, RR पाटलांना आपण वाचवण्याचा प्रयत्न केला असता, पण त्यांनी कॅन्सर अंगावरती काढला. आणि मग त्यांचं अंत्यसंस्कार जेव्हा होता RR पाटलांच्या गावाला तासगावला, तिथे RR पाटलांची चिता जळते आहे आणि sharad pawar RR पाटलांचं सबंध कुटुंब यांना घेऊन तिथे त्यांचं सांत्वन करतात, ते चित्र आम्ही बघितलेलं आहे. सांगायचं हे आहे की अजित पवारांचे धाकटे बंधू Shrinivas Pawar हे जे काही अंतकरणातनं आता बोलतायत ना, तर ते केवळ काका आहेत आणि काकांसाठी म्हणून बोलत नाहीयेत. हे सर्वांना माहिती आहे की ajit pawar, Shrinivas Pawar यांचे वडील अनंतराव पवार यांचं निधन झाल्यानंतर शरद पवारांनी काका म्हणून नाही तर अक्षरशः वडील म्हणून या सगळ्यांचा सांभाळ केला आणि बारामतीमध्ये पवार कुटुंबीय जे नावारूपाला आले आणि आज पवार कुटुंबाची जी बारामतीवरती सगळी सत्ता आणि सगळी विकास कामं त्यांच्या नावावरती आहेत. ajit pawar हे स्वतः आज नाही म्हटलं तरी 33 वर्षांपासून हे लोकप्रतिनिधी आहेत. पहिल्यांदा ajit pawar हे लोकसभेवरती गेले 1991मध्ये, पण नंतर लगेच sharad pawar यांना केंद्रात संरक्षण मंत्री म्हणून जायचं होतं, म्हणून मग ते त्यांनी राजीनामा दिला लोकसभेचा आणि पोटनिवडणूक लागली, sharad pawar खासदार बनले. त्याआधी sharad pawar बारामतीमधनं 1984ला खासदार म्हणून निवडून आले होते. नंतर मग ते 91 नंतर मग सलग पुढे लोकसभेवरती राहिले 2009 पर्यंत, 2009ला माढा लढले, सुप्रिया सुळे बारामतीमध्ये शिफ्ट झाल्या. आत्ता Shrinivas Pawar जे बोलतायत आणि ते अंतकरणातनं बोलतायत आणि त्यांना काय सांगायचं आहे की बाहेरची लोक वयाचा विचार करून चांगली वागतायत हो, आपण तर घरचे आहोत, आपण तर घरचे काय त्यांची लेकरं आहोत, आपण त्यांना तुम्ही रिटायर्ड व्हा, तुम्ही बस करा, हे करा, ते करा. ही जी बाब आहे ना अजित पवारांची की शरद पवारांनी थांबलं पाहिजे, त्यांनी राजकारण सोडलं पाहिजे, हा जो विषय आहे ना, sharad pawar काही रिटायर्ड होत नाहीये आणि अजित पवार म्हणतायत तुम्ही घरी बसा. आणि कुठल्या अधिकारात ajit pawar शरद पवारांना तुम्ही घरी बसा, आणि ही ताकद आली कुठून, मोदी शहांची जी ताकद आली आहे याचा विचार बारामतीकर करतायत, तोच विचार Shrinivas Pawar आता करतायत की तुम्ही बाहेरच्यांचा ऐकून तुमच्या काकांना सांगताय रिटायर्ड व्हा, घरी बसा. बघा, हेच असतं मराठी मन आणि मराठी माणूस हा शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेतनं तयार झालेला आहे. तो सहजासहजी वाईटाला चांगलं म्हणत नाही आणि चांगल्याला जरी त्याचं शत्रुत्व असेल तरी मान्य करतो की ते चांगलं आहे. श्रीनिवास पवारांचं हे जे काही विधान आहे आज काटेवाडीमध्ये ते जे काही बोलले आहेत आणि त्यांनी खरंच एका दिवसामध्ये बारामतीमध्ये फार मोठा गेम चेंज झालेला आहे. म्हणजे उद्या अजित पवारांना खंत वाटून पुढे मागे अजित पवार जसे रागाच्या भरात अनेक वेळा त्यांनी त्यांची पावलं उचलली आहेत, ते अज्ञातवासात गेले आहेत, मग प्रायश्चित्त करायला कराडला गेले, तसं पुढं लोकसभा निवडणुकीनंतर होणार नाही याची गॅरंटी नाही. आणि शरद पवारांना हे माहिती आहे, अजित पवारही तेवढेच भावनिक आहेत. फक्त झालंय काय, ईडी किंवा इतर कारवाया याच्यामुळे अजित पवार हे बहकले असं त्यांच्या आप्तेष्टांना वाटतंय, तेच श्रीनिवास पवारांना वाटतंय. पण तो जो विषय आहे ईडीचा, कारवायांचा, तो नाजूक आहे. त्यामुळं अजित पवार हे ते कारण लपवत आहेत आणि सुप्रिया सुळे यांच्यासाठी शरद पवारांनी हे सगळं केलं असं भासवण्याचा प्रयत्न करतात. तो सुद्धा भाग आज श्रीनिवास पवारांच्या भाषणातनं खोडून काढला गेलेला आहे की स्वार्थी कोण आहे.
बरोबर.
तर मला असं वाटतं ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या खुलेपणानं ह्या डिस्कस झाल्या पाहिजेत, घरात झाल्या पाहिजेत. आणि शरद पवारांची एक ख्याती राहिलेली आहे, घरातला कोणताही निर्णय घरच्यांना सांगून त्यावरती एकमत बनवून त्यांनी निर्णय घेतलेला आहे. अजित पवारांनी नेमकं त्याच्या उलटं केलेलं आहे, म्हणून त्यांना घरातनं साथ नाही आहे. तुम्ही जो निर्णय घेतला तो तुम्ही तुमचा घेतलेला आहे, तुम्ही आम्हाला विचारलं नाही. पण काका प्रत्येक निर्णय आम्हाला विचारून आपल्या कुटुंबाचा आहे म्हणून घेत आलेले आहेत. तिथं तुम्ही काकाच्या विचाराच्या पलीकडे राहिलात, जी शिकवण आम्हाला काकांनी शिकवली आणि तुम्ही स्वतःचा निर्णय स्वतः घेतला आणि आत्ता आम्हाला म्हणताय की तुम्ही साथ द्या, तर ते होणार नाही. हे सख्या लहान भावानं अजित पवारांना सांगावं, यापेक्षा वेगळी शोकांतिका काय असू शकते.